स्वच्छ स्थानक आपला स्थानक, चला महान बनवूया. प्रवाशांनी कृपया स्वच्छता ठेवावी. स्वच्छ स्थानक आपला स्थानक, चला महान बनवूया.
पांडुरंग पांडुरंग. चिपळूण देवगड, चिपळूण देवगड गाडी क्रमांक 7722 7722 ही सकाळची पहिली गाडी फलाट क्रमांक 2 ला लागलेली आहे. प्रवाशांना विनंती आहे की त्यांनी गाडीत बसून घ्यायचंय. 5च मिनिटात गाडी सुटणार आहे. आपला प्रवास सुखाचा हो. धन्यवाद. पांडुरंग पांडुरंग.
नमस्कार नमस्कार सई, नमस्कार पुष्कर, नमस्कार.
नमस्कार.
ऍक्च्युली काय माहिती आहे, सावंतवाडीला मी काल जाणार होतो.
हो पाहिला मी, अजून पोचलेलं नाही.
हो नाही नाही, काय झालं माहिती आहे, त्या अनाऊन्सर मुलं मला रात्र अख्खी इकडच डेपोत काढावी लागली. साड्या अरे काय तुला सांगू, बाहेर खूप थंडी वाजत होती म्हणून उंदराच्या बिलात मी झोपलो. त्या उंदराने हे बघा काय केले, सगळे कपडे फाडून टाकले, सगळ्या मच्छर भोकातून आत गेले. अख्खी रात्र तलमलत काढावे लागले त्या अनाऊन्सर वसाऱ्या मुलाच्या.
विठ्ठल विठ्ठल.
कोणतरी नवीन माणूस दिसतोय. हॅलो हॅलो, नमस्कार साहेब, नमस्कार.
माऊली, मी आपली काय सेवा करू?
माऊली, कवऱ्या रिस्पेक्ट म्हणा देतोस, कवरा नम्र माणूस आहेस तू न, तो एक नंबरी माणूस. मला सावंतवाडीला जायचंय हो. सावंतवाडी गाडी कधी येईल जरा सांगता का?
माऊली, ही माहिती मी आपणास पुरवू शकत नाही, कारण मुळात ती मलाच माहिती नाही. आमचे कंट्रोलर साहेब अजून आलेले नाहीत, म्हणून मी त्यांच्या जागेवर काही वेळ बसलो होतो. ते आता येतील, ते तुम्हाला सगळी माहिती पुरवतील. विठ्ठल विठ्ठल.
माऊली माऊली, ओ माऊली माऊली, ऐका ना ऐका ना, असं काय करता, मला सांगा ना गाडी. चालेल, यो पण माणूस गेला. तो वसारा कालचा अनाऊन्सर येईपर्यंत मला इथं गेलं पाहिजे.
ए सकाळी सकाळी भिकार लोक कशा आतमध्ये? भिकार ए सिक्युरिटी, भिकार कशा आतमध्ये सोडलेलं आहे? ए भिकार, चल बाहेर, चल बाहेर चल.
भिकारी तुझा बाप, मी भिकारी दिसतो तुला?
अरे सॉरी सॉरी कदम साहेब, तुम्ही ना ते कपड्यामध्ये पटकन लक्षात नाही आलो.
कदम सर,
एक मिनिट एक मिनिट.
प्रवाशांनी लक्ष द्या, प्रवाशांनी लक्ष द्या. चिपळूण गाडी, चिपळूण गाडी फलक 5 येते, चिपळूण गाडी फलक येते, प्रवाशांनी लक्ष द्या.
हो काय कदम साहेब, हो काय काय परिस्थिती, नवीन फॅशन वाटतं.
भोकाची फॅशन आहे.
वा वा.
नवीन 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 ब्रँड आलाय.
अरे वसाऱ्या, तुझ्या मुला वाट लागले. काल रात्री मला उंदराबरोबर झोपावी लागलं म्हणून हे अशी परिस्थिती झालेली आहे. रात्र मी डेपोतच काढले रे वसाऱ्या.
म्हणजे रात्री तुम्ही इकडेच होता?
इकडेच होतो.
सावंतवाडीला गेलात नाहीत?
नाही, सावंतवाडीला गेलो होतो.
हा.
गेलो होतो सावंतवाडीला.
तेच म्हणतो मी.
तुझी आठवण आली म्हणून परत आलोय वसाऱ्या इकडे.
काय तुमचं प्रेम आहे माझ्यावरच.
अरे वसाऱ्या, तुझ्या मुलं काल गाडी माझी चुकली ना, कसा जाणार सावंतवाडीला मी?
अहो असं काय करताय, रात्री 2 वाजता ती कर्नाटक डेपोची गाडी सावंतवाडी मार्गे जाते, तिने जायचं ना.
अरे मग हे आधीच सांगायचं ना मला. काल बोंबलून बोंबलून तुला बोलतोय ना बाबा, सावंतवाडी गाडी कधी आहे आता सांगतोस तू वसाऱ्या.
नाही ते काय,
चाला, काल डेपो मध्ये कंडक्टर बोलला, ए बाबा मला सावंतवाडी गाडीला जायचं रे, तो मला शेवटची गाडी गेली.
कोण कंडक्टर?
अरे कोणतरी तो शेलके कंडक्टर होता.
कोण कोण बोला तुम्ही?
शेलके कंडक्टर होता तो, तुझ्यापेक्षा चांगला होता. चांगली विचारपूस केली त्याने माझी.
शेळके?
हा.
फलाट क्रमांक 11ला भेटला का तुम्हाला?
11ला भेटला तो, माझ्या समोर आला, माझ्याशी बोलला.
हो तो गेला महिन्यात वारला कंडक्टर. हो हा, काय झालं तर गाडी रिव्हर्स घेताना तो ड्रायव्हरला सांगा होता फुल मार फुल मार, त्याने मारली आणि ठोकली गाडी त्याच्यावर. अहो, तुम्हाला सांगू गचकला हो, पण काय नशीबवान माणूस ड्युटीवर असताना मरण आलं माहितीये.
अरे बाप, अरे काय काय सांगतोस काय वासाऱ्या?
मानला पाहिजे, मानला पाहिजे माणसाला. हो
म्हणजे काल जो मला भेटला तो शेलके कंडक्टर नव्हता?
त्या शक्यच नाही.
अरे म्हणजे आता भूत पण मला गंडवाय लागलीत.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही. हो मला सांगा, त्याला दाढी होती का? दाढी होती?
थोडी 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 दाढी होती त्याला, थोडी थोडी दाढी होती.
दाढी होती. मग तो शेळके नाही, शेळक्याचा लहान भाऊ होता, त्याच्या जागी लागलाय तो. भूतभीत काय नाही.
अरे मसाले माझे सांगायचं ना, कशाला घाबरवलंस? जीव गेला असताना माझा.
एक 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 मिनिट.
प्रश्न लक्ष द्या, प्रश्न लक्ष द्या. चिपळूण पनवेल गाडी, चिपळूण पनवेल गाडी 13-12 चिपळूण फलाट क्रमांक 2 लावी, फलाट क्रमांक 2 लावी. चिपळूण लवकर घाई करा यार, मूर्खाचं रात्री बसावं लागेल, या मूर्खाचं रात्री इथे बसावं लागेल.
कोण मूर्ख? कोण मूर्ख?
नाही नाही नाही, ऐका ऐका ऐका
मी मूर्ख? नाही नाही, तुझ्या नादी लागून खपायचा. मी प्रायव्हेट गाडीने जातो.
ऐका ऐका, हो कदम, कदम साहेब, हो कदम साहेब, हो ऐका ना, हो ऐका, हो ऐका.
नाही नाही, मी जातो प्रायव्हेट गाडी जातो.
कशाला हे करताय, थोडक्यासाठी खर्च करताय? एवढी चांगली गव्हर्नमेंटने सेवा दिली, त्याचा लाभ घ्या. 7ची सावंतवाडी गाडी त्यांना जा.
सर घड्याळ बघ, 7:30 वाजलेत. कुठली गाडी पकडू आता?
अहो आता ना संध्याकाळी 7ची, हो संध्याकाळी 7ची.
संध्याकाळपर्यंत इथंच थांबू?
नाही नाही, तुम्हाला घाई आहे ना, ती डायरेक्ट गाडी जाते पटकन, जाल तुम्ही. असं काय करताय?
अरे वसारे नाही रे, फालतूगिरी नका. कितीची गाडी?
22,50,000.
कालपर्यंत 22 लाखाची होती.
रेट वाढतात ना, महागाई केवढी वाढलेली आहे. आता 5 रुपयात कोथिंबीर मिळते का 10 रुपयात मिळते, तशी रेट पण वाढलेला आहे. असं
असा सणकण माझा रेट वाढल ना तेव्हा तुला कळल वसाऱ्या. अरे किती वाजताची गाडी आहे ते सांग.
थांबा 2 मिनिटं.
चिपळूण चिपळूण पनवेल गाडी ठाण्यातून निघालेली आहे, डेपोतून बाहेर पडलेले, प्रवाशांना मागे लागू नका, अपघात झाला डेपो जबाबदार राहणार नाही.
काय काय म्हणता तुम्ही, काय म्हणता?
मारुती स्तोत्र म्हणतोय मी. काय म्हणताय काय म्हणताय वसाऱ्या? कालपासून मी तुझ्या इकडे थांबलो ना, कालपासून स्किट चाललं, तुला कळत नाही? गाडी सावंतवाडीची गाडी कधी आहे ती सांग मला.
वा वा.
अहो सावंतवाडी गाड्या 2 उभ्या आहेत तिकडे, 2 उभ्या आहेत गाड्या.
कुठे आहे? अरे भाई तू कधी सांगणार? सावंतवाडी गाडी गेल्यावर? तुझ्या आईला म्हणा आता टाइम नाही, हे तर तुझ्या मारला असं झालं.
ए ए बघ, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा. प्रश्न लक्ष द्या. चिपळूण सावंतवाडी गाडी, चिपळूण सावंतवाडी गाडी 2213, 2213 7:35 गाडी फलक क्रमांक 4 उभी आहे आणि 5606 7:40 गाडी फलक 9 उभी आहे. 4 नंबरची गाडी 2 मिनिटं सुटेल, 4 नंबर सुटेल. लक्ष द्या.
काय बोलत जरा हलू बोल ना वसाऱ्या, कायच कळलं नाही मला.
प्रवाशांना लक्ष द्या, पुन्हा लक्ष द्या. 7:35 गाडी, 7:35 गाडी प्रॉब्लेम 4 उभी आहे आणि 7:40 गाडी फलक 9 उभी आहे.
वा वा.
4:35 ती 4ला,
4:35 ना 7:35 4ला उभी आहे, 4ला उभी आहे.
7:35 ती 4ला. हा काय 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 काय
हा हा, ऐका ऐका, कदम कदम, इकडे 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 इकडे, दोन दोन इकडे बघा, इकडे इकडे. नाही काय माहिती आहे, म्हणजे बरोबर आहे, 7:35 लवकर सुटते पण ती फिरत फिरत जाते हो. तुम्ही एक काम करा, 7:40ला जा, 7:40ला जा, ती डायरेक्ट गाडी आहे.
कुठं लागले गाडी?
9 नंबरला, 9 नंबरला.
Thank you thank you.
हो कदम कदम, इकडे इकडे इकडे. ऐका, मी चार्ट बघतो ना, गाडी फुल आहे, तुम्हाला स्टँडिंगला जावं लागेल. माझा ऐका, 7:40 जाऊ नका.
मी नाही जाणार स्टँडिंगने. कालपासून मी गाडीसाठी थांबलो इकडं. मी लेट जाईल 7:35 ला, पण मी बसून जाईन.
अहो 7:35 जा, 7:35 जा. प्रश्न लक्ष द्या. 7:35 चिपळूण सावंतवाडी, चिपळूण सावंतवाडी गाडी 7:35 गाडी निघालेली आहे. प्रवाशाने पाठी धावू नये, प्रवाशाने गाडीच्या मागे मूर्खासारखं धावू नये. 7:35 गाडी निघालेली आहे.
रे वसाऱ्या, तोंडावर गाडी सोडलीस तू माझ्या.
हा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. बदली कामगार पंढरीनाथ कांबळे गाडी मार्गस्थ करा. बदली कामगार पंढरीनाथ कांबळे गाडी मार्गस्थ करा.
अरे लाज वाटली पाहिजे तुला.
लांजा गाडी, लांजा.
अरे लाज कुठे?
वा वा.
काय आलं?
अरे लाज वाटली बोलतो तू, लांजा काय सांगतोस?
लांजा गाडीबद्दल बोलतोय, लक्षात ठेवा. चिपळूण लांजा, चिपळूण लांजा डेपोतून मार्गस्थ करा, बाकीच्या ठिकाणी जाऊ द्या.
अरे अरे जाऊ दे ना मला यार, जाऊ दे ना. कालपासून मी इकडं आहे, कालपासून मी इकडं आहे.
अरे काय माणूस आहे हा.
हे बघ कपड्याचे काय भोक त्या उंदराने केले ते हाल.
हे बघा,
चार मी कालपासून काय जेवलो पण नाही रे वसऱ्या. मेवण्याचं लग्न होऊन आता पोरा बालाचं प्लॅनिंग करत असेल तो.
हे बघा हो,
जाऊ दे मला, जाऊ दे, जाऊ दे मला, मला जाऊ दे. हा ए गाडी कधीच्या सांग.
कशाला तुम्ही बोंबलत बसला? तो 7:40ची गाडी ते बघा, पटकन पळा, गेले असेल कदाचित.
अरे हा गाडी आले,
चिपळूण सावंतवाडी 7:40ची गाडी गेलेली आहे. प्रवाशांना मागे धावू नये, मागे धावू नये, तुमचा प्रवास सुखाचा हो.
गेले गेले गाडी. वसऱ्या सुखाचा कसा, तू असताना सुखाचा कसा होईल माझा प्रवास?
हे बघा, तुम्ही लांबून बोला, माहिती लांबून बोला, कळलं ना? तुम्ही वेळ झाला पाहिजे होता ना तिकडे.
वसऱ्या अरे नको ना, कशाला पाप करतोस, कसं कुठं फेडशील पाप?
हे बघा, तुम्ही कन्फ्युज झाला, मी काही केलं नाही, मी बरोबर सांगत होतो.
मी कन्फ्युज झाले बोलवून बोलवून तू कन्फ्युज करतोस तुम्हाला.
हो, म्हणजे तुम्हाला एवढी मदत करून मीच जबाबदार आहे.
हा
ठीक आहे, आता पुढच्या 5 मिनिटात डेपोत गाडी येते चिपळूण सावंतवाडी, ती जर नाही पकडली तुमच्यासारखे मूर्ख तुम्हीच, लक्षात ठेवा.
हा ठीक आहे, जातो. कुठे लागले ती?
मी अनाऊन्स करतोय का बापाचा नोकर नाही पटकन सांगायला, अनाऊन्स करतो, ऐका तुम्ही. प्रश्न लक्ष द्या, चिपळूण सावंतवाडी 8402, पुन्हा एकदा लक्ष द्या, चिपळूण सावंतवाडी 8402, फलाट क्रमांक 2 ला येते गाडी, 5 मिनिटात परत येते. चिपळूण सावंतवाडी 8402, फलाट क्रमांक 2 ला 5 मिनिटात गाडी येते, 5 मिनिटात
एक पाच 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 मिनिटं देते, 5 मिनिटं देते.
हा येते 5 मिनिटात.
चला यार, लय जाम भूक लागले, नाश्ता करून घेऊया. भजी आणलेत गरम गरम भजी खाऊन घेऊया.
अरे भजी आणल्या, बघू बघू भजी बघू.
काय ब्रह्म कमाल इथे. बघू बघू बघू.
वा वा,
वसऱ्या रोज कॅन्टीन मधून तीच भजी खातोस, बघू बघू काय.
बा बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, रागाव नका, नका देऊ मला, नका देऊ. चिपळूण पाते बोललेली, चिपळूण पाते बोललेली, प्रश्न लक्ष द्या, चिपळूण पाते बोललेली 5 मिनिटात देते, 5 मिनिटात देते.
नको वसऱ्या, भजी खाशील तू माझी. काल खाल्लीस तू, आज पण खाशील.
प्रवाशाने लक्ष असू द्या, MA 08 8402 Chiplun Sawantwadi गाडी, चिपळूण सावंतवाडी 8402, लक्षात ठेवा. फलाट क्रमांक 2, फलाट क्रमांक 2, 2 ला अजून येणार नाहीये कारण 20 मिनिटं गाडी लेट आहे, गाडी 20 मिनिटं लेट आहे. चिपळूण सावंतवाडी गाडी, गाडी 20 मिनिटं लेट आहे, लक्षात ठेवा. ज्यांना खायचं त्यांना खाऊन घ्या, 20 मिनिटं गाडी लेट आहे.
अरे माझी भजी, माझी भजी कचऱ्याच्या डब्यात तुझ्या मुलं गेले. माझी भजी कचऱ्याच्या डब्यात तुझ्या मुलं गेले, ती मला दे.
एक मिनिट, कोणी टाकली कचरा डब्यात?
तुझ्या मुलं मी ती टाकली.
टाकली कोणी?
तू बोललास ना सावंतवाडी गाडी आली.
मी तुम्हाला सांगितलं कचरा डबा टाकायला? पहिली गोष्ट म्हणजे भजी तुम्ही टाकलीत की नाही?
अरे सावंतवाडी गाडी तुम्हाला नाही.
मी आणत होतो, लक्ष देत आहे तुम्हाला, थोबाड बंद करा तुम्हाला जास्त.
अरे वा वा.
तुम्ही ना स्पष्ट आणि सावकाश कळेल असं बोला प्लीज.
मी स्पष्ट बोलू?
हो.
र वसाऱ्या, तुला लाज वाटली पाहिजे. तू हलू बोल म्हणजे गाड्या करतील आम्हाला.
प्रश्न लक्ष द्या, प्रश्न द्या. MH 08 11 23 आणि 42 17. फलक क्रमांक 4 आणि फलक क्रमांक 11 लागणार आहे चिपळूण सावंतवाडी गाडी. चिपळूण सावंतवाडी गाडी 11 23 आणि 42 17.
कुठं कुठं लागले?
फलक 4 आणि 11 लागणार आहे. गाडी करा 5 मिनिट गाडी सुटतील.
कुठं कुठं लागले?
हा, फलक नंबर 4.
कुठं लागले? हो,
ऐक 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 ऐक, इकडे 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 इकडे.
काय काय काय?
सामान घेऊन जा, सामान घेऊन जा, सामान घेऊन जा, सामान घेऊन जा.
अरे
सामान चोर गेलं जबाबदार नाही, लक्षात ठेवा. फलक क्रमांक 4 उभी आहे. चिपळूण सावंतवाडी गाडी 2 मिनिटं सुटेल, लवकर बसून घ्या. चिपळूण सावंतवाडी गाडी नंतर पण केलं जाणार नाही. गाडीचं सामान सगळं पडतो घेऊन जा. चिपळूण सावंतवाडी गाडी. काय आलं? काय झालं?
त्या तक्त्यात मध्ये बघून सांग वाचार्या, 4 नंबर फलाटाला जी गाडी आहे का नाही ती कुठली गाडी?
कुठली काय? ही काय 7:50ची सातववाडी. नाही नाही, ते सातववाडी चुकून झालं मला वाटतं.
सावंतवाडी पाहिजे. सातवाडी कुठली आणलीस तू? तुझ्या आता
एक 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 मिनिट, एक मिनिट. सावंतवाडी मध्ये फलट क्रमांक 11 आहे, तिकडे जा, तिकडे जा तुम्ही. हा, तिकडे जा.
11 11 कुठे? कुठे 11? 11 कुठं आहे? 11 फ्लॅट नंबर.
अहो अहो, ते बघा ना, ते बघा, ते आबा 11, ते बघा ना, ती उभी आहे, ते बघा गेली. अरे गेली गेली गाडी, निघाली निघाली. चिपळूण सावंतवाडी, चिपळूण सावंतवाडी गाडी 11 फलाट निघालेली आहे, मागे जाऊ नका. चिपळूण सावंतवाडी गाडी निघालेली आहे, मागे जाऊ नका. आता डायरेक्ट 20:47ची गाडी आहे, ती चुकली तर पुन्हा 5ची गाडी उद्या. चिपळूण सावंतवाडी आता रात्री 20:47, उद्या सकाळी 5ची गाडी आहे.
म्हणजे आज पण मी रात्र इकडेच काढायची वसाऱ्या. कालपासून मी इकडे आहे, तुम्हाला सावंतवाडी गाडी का जाऊ देत नाही वसाऱ्या?
एक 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 मिनिट, एक मिनिट. तुम्ही स्पष्ट बोलत नाही, मला कसं कळणार कुठे जायचं ते?
मी म्हणतो समजा.
एक मिनिट, तुम्ही स्पष्ट बोलत का मला? मी स्पष्ट अनाऊन्स करत होतो की नाही?
अरे वसाऱ्या, तू अस्पष्ट बोलतोस, तू लोकांना काय असं काय बोल.
नाही स्पष्ट बोलतोय. सिक्युरिटी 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 सावंतवाडी पेशंट बरोबर झालेला आहे.
सिक्युरिटी काय रे वसाऱ्या? सिक्युरिटी काय रे? सिक्युरिटी काय तुझ्या?
सिक्युरिटी बरोबर झालेलं आहे, लक्षात ठेवा, झालेलं आहे.